नमस्कार प्रेक्षक हो, जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामी समर्थ महाराज आपल्याला मार्गदर्शन देतात. फक्त स्वामींवर आपला दृढ विश्वास हवा. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जेव्हा तुमचं मन व्याकुळ असतं तेव्हा माझ्यावर श्रद्धा ठेवा आणि माझ्या नामस्मरणावर विश्वास ठेवा. संकटे येतात, पण भक्ती हीच ती ताकद आहे जी तुम्हाला सगळ्या संकटातून बाहेर काढते. जीवनात जेव्हा आपण एखाद्या कठीण परिस्थितीत असतो तेव्हा भक्ती हीच आपली ढाल असते. स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांवर नेहमीच कृपा करत असतात आणि त्यांच्या आशीर्वादाने प्रत्येक संकट दूर होते. अनेक स्वामी भक्तांनी अनुभवले आहे की जेव्हा ते संकटात होते तेव्हा स्वामींचे नामस्मरण केल्याने त्यांना मार्ग मिळाला. आज आपल्याला हेही लक्षात ठेवायचे आहे की आपल्या जीवनात कितीही मोठ्या अडचणी आल्या अथवा असल्या तरी स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आपण त्या दूर करू शकतो. त्यांचे नित्य नामस्मरण आपल्या जीवनात प्रकाश आणते. संकटे ही तात्पुरती असतात. भक्ती आणि श्रद्धेतून आपण संकटांवर मात करू शकतो. श्रद्धा आणि भक्ती हेच जीवनातील खरे शस्त्र आहे. जेव्हा आपण स्वामींच्या चरणी नतमस्तक होतो तेव्हा जीवनातील सर्व चिंता दूर होतात आणि आत्मिक शांती प्राप्त होते. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जेव्हा तुमचं मन खचतं तेव्हा माझ्या चरणी या, माझ्यावर श्रद्धा ठेवा आणि भक्तीत राहा, कारण भक्तीचं सामर्थ्य सर्वात मोठं आहे. जीवनात संकट आणि अडचणी येतात, पण त्या फक्त तुम्हाला अधिक सशक्त करण्यासाठी येतात. शांती मिळवण्याचा मार्ग भक्तीमध्ये आहे. संकट कितीही मोठी असोत, भक्तीच्या दीपाने ते दूर होतात. कितीतरी वेळा आपण संकटात असतो तरीही स्वामींचे नाम घेतल्यावर आपल्याला एक प्रकारची शांतता अनुभवायला मिळते. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपण या कठीण काळातून मार्ग काढू शकतो. त्यांच्या कृपेने आपण अशा क्षणांमध्ये देखील शक्ती प्राप्त करतो जेव्हा आपल्याला वाटतं की आपण खूप एकटे आहोत. स्वामींचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर सदैव राहो. जीवनातील अडचणी, संकटे आणि चिंता दूर होवोत. स्वामी समर्थ महाराज आपल्या जीवनात शांती आणि भक्तीचा मार्ग दाखवत राहोत. जय जय स्वामी समर्थ.